हा अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग,
नाथा घरी नाचे माझा सखा
उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन,
उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन,
उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन,
रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन.
पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग,
पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग,
पायरीसी होऊ दंग, पायरीसी होऊ दंग, पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग,
वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू,
वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू,
वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, वाळवंटी
गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही, वाळवंटी नाचू.
चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू,
चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू,
चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू, विठ्ठलाचे नाव घेऊ, विठ्ठलाचे नाव घेऊ, विठ्ठलाचे नाव घेऊ, होऊनी निसंग.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती,
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती,
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती.
रे ग प द प ग रे ग रे स रे ग प द प ध सा रे ग रे सा द. आषाढी कार्तिकी भक्तजन येती.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती.
पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती.
पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा
होती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
अरे जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा.
हो निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव.
वाळवंटी चाले. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. तुका म्हणे नाम घेती, तुका म्हणे नाम घेती.
म्हणे नाम घेती, तुका म्हणे नाम घेती.
तुका म्हणे नाम घेती, भक्त होती दंग. नाथा घरी नाचे माझा
सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
अबीर गुलाल अबीर, अबीर गुलाल अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग. अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे सखा पांडुरंग, सखा पांडुरंग, सखा पांडुरंग.
जोरदार टाळ्या उद्या. खरोखरच ज्याला उंबरठ्याला शिवाची अनुज्ञा नव्हती अशा चोखा महाराने म्हणजे चोखा मेळ्यांनी वर्णन केलेलं पांडुरंगाचं आहे की जो रूप तुझे कैसे पाहू, त्याला रूप देखील पाहता नाही कारण त्या रूपामध्येच तो लीन झालेला आहे. अतिशय सुमधुर अशा गायनानं रवींद्र वाघमारे आणि त्याचबरोबर त्यांना साथ देणारे सुहाद वाघमारे आणि प्रथमेश भोईर. खरोखरच सालाबादप्रमाणे जी भजन संध्या आपण आपल्यासाठी आणि भजन रसिकांसाठी आणि त्या परमात्मा परमेश्वरापाशी लीन होऊन आपण ही आपली कला सादर करीत असतो. आपल्या परिसरातीलच नामवंत गायक, खरोखरच पंचक्रोशीमध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये देखील ज्यांचं नाव आहे असे आपण सर्व भजन गायक बुवा या ठिकाणी आपली कला आपल्याच या चार पाड्यामध्ये सादर करीत असतो. आणि म्हणून गेली 7 वर्ष ही भजन संध्या त्या ठिकाणी सुरू आहे. खरोखरच मध्ये जे रवींद्र सरांनी एक नाट्यगीत घेतलं आणि एक जुन्या पिढीला आठवत असेल सर की जेव्हा संगीत नाटक होत असत त्याला 3-4 अंक असत आणि अगदी पहाटे उजडेपर्यंत रसिक त्या ठिकाणी पटांगणामध्ये असत. इतका एक माहोल त्या ठिकाणी होता की वेगवेगळी संगीत नाटकं असत आणि त्यामध्ये पौराणिक नाटक असत, ऐतिहासिक नाटक असत आणि पौराणिक नाटकामधील जे भगवंताचं नामस्मरण त्या ठिकाणी असत की आणि त्यामुळे तो रसिक त्या ठिकाणी खेळून असेल. खरोखरच आम्हाला आपण सर्वजण ऐकता आहात, श्रवण करता आहात त्या भगवंताची भक्ती आणि नवविध भक्तीचं श्रवण भक्ती हे अतिशय सहज सोपं असं साधन या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे नांदेपाडा, फकीरपाडा, थळेपाडा, खारपाडा वारकरी भजन मंडळाने. आणि या भजन संध्येसाठी सुतारपाडाहून आमचे या ठिकाणी भजनी बंधू देखील आलेले आहेत. त्याचबरोबर
राजेंद्र पाटील, राजेंद्र पाटील.
राजेंद्र पाटील यांचं देखील वारकरी भजन मंडळाच्या वतीनं आम्ही स्वागत करतो आणि त्यांनी या ठिकाणी आपला सहभाग नोंदवल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो आणि आभार देखील व्यक्त करतो. रसिक जन हो, दीपावलीच्या वारंवार तुम्हाला शुभेच्छा देत असतात.